आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील बारा आरोपी निर्दोष सुटल्यानं राज्य सरकार आणि तपास यंत्रणांना मोठा धक्का. जुलै महिन्यांपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार वाढ. परिचारकांच्या बेमुदत संपाचे रुग्णांच्या आरोग्य सेवेवर परिणाम. आणि सोलापूर जिल्ह्यात चार दिवस पाऊस कोसळण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आता घडामोडी विस्तारानं. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबई लोकल ट्रेनमध्ये झालेल्या सात साखळी बॉम्बस्फोटात एकशे एकोणनव्वद नागरिकांचा बळी गेला होता. या प्रकरणातील संशयित बारा आरोपींना मुंबई उच्च न्यायालयानं काल निर्दोष घोषित केलं आहे. मकोका कोर्टात पाच आरोपींना फाशी आणि सात जणांना दिलेली जन्मठेपेची शिक्षा सबळ पुराव्याअभावी रद्द केली. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठानं काल हा निकाल दिला. या निकालानं दहशतवादी विरोधी तपास यंत्रणा, साक्षी आणि पुरावा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. दरम्यान एकोणीस वर्षानंतर नाशिक, नागपूर आणि अमरावती कारागृहातून आरोपींची सुटका करणं सुरू झालं आहे. या प्रकरणात सरकार सर्वोच्च न्यायालयात त्वरित अपील करेल असं ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनी या प्रकरणी काल सोलापुरात माध्यमांशी बोलताना सांगितलं. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. महागाई निर्देशांकाच्या ताज्या आकड्यांच्या आधारे जुलै दोन हजार पंचवीससाठी महागाई भत्त्यात चार टक्के वाढ होणार आहे. यामुळे सध्या पंचावन्न टक्के असलेला महागाई भत्ता एकोणसाठ टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतो. महागाई भत्ता दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यांपासून लागू केला जातो. ही महागाई भत्त्यातील वाढ जुलै महिन्यापासून होणार आहे. हवामान विभागानं सोलापूर जिल्ह्यासाठी काल येलो अलर्ट दिला होता. सोलापूर शहर परिसरासह जिल्ह्याच्या अनेक भागात काल रात्री पावसाची बरसात झाली. सोलापूर शहरात पहाटेपर्यंत पाऊस कोसळत होता. दरम्यान पुढील चार दिवस सोलापूर जिल्ह्यासाठी ग्रीन अलर्ट देण्यात आला आहे. मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. परिचारकांच्या बेमुदत संपाचा रुग्णसेवेवर परिणाम होऊ लागला आहे. सोलापूरच्या छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालय म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रसूती विभाग वगळता इतर विभागातील शस्त्रक्रिया लांबवण्यात आल्या आहेत. अस्थिरोग विभागात दहा ते बारा ऐवजी काल फक्त तीन शस्त्रक्रिया झाल्या.
पर्यायी व्यवस्था म्हणून प्रशासनानं नर्सिंग प्रशिक्षणातील विद्यार्थिनींकडे रुग्णसेवेची जबाबदारी दिली, परंतु त्यांच्या अंतिम परीक्षा काही दिवसांवर असल्यानं अभ्यास करायची की रुग्णसेवेत दिवस घालवायचे हा प्रश्न त्यांच्यापुढे आहे. दरम्यान आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी देखील परिचारिका मागण्यांवर ठाम आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप आराखड्यावर जिल्हा प्रशासनाकडे एकूण एकोणीस हरकती दाखल झाल्या आहेत. सांगोला, मंगळवेढा आणि अक्कलकोट तालुक्यातून एकही हरकत दाखल झालेली नाही. दरम्यान दाखल सूचना आणि हरकतींवर सुनावणी होऊन अंतिम प्रारूप आराखडा तयार केला जाणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राज्यातील सर्व शहरं आणि जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच उमेदवार निवडणार असल्याचं प्रतिपादन अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काल सोलापुरात बोलताना केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथल्या हुतात्मा स्मृती मंदिरात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना त्यांनी हे सांगितलं. दरम्यान यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती कायम राहील असंही त्यांनी आवर्जून सांगितलं. उद्या बुधवारी तेवीस जुलै रोजी दक्षिण काशी पंढरपुरात संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार आणि संत जनाबाई यांचा संजीवन समाधी सोहळा कार्यक्रम होत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती असणार आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे ग्रामविकास तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल इथं संत नामदेव पायरी तसंच संत नामदेव महाराज मंदिर परिसरासह कार्यक्रम स्थळाची पाहणी केली. यावेळी श्री संत नामदेव महाराज यांचे वंशज तसंच प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण ऐकता आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. वकिली क्षेत्रात आपलं नाव कमवायचं असेल तर आत्मविश्वास आणि संयम महत्वाचा असल्याचं प्रतिपादन प्रसिद्ध सरकारी वकील आणि राज्यसभेचे खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी काल सोलापुरात बोलताना केलं. सोलापुरातील एका खून खटल्याच्या सुनावणीसाठी काल ते इथं आले होते. ॲडव्होकेट निकम यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल सोलापूर बार असोसिएशनच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. वकिलांच्या सुरक्षिततेसाठी न्यायव्यवस्थेमध्ये बदल करण्याची गरज असून हा मुद्दा आपण राज्यसभेत मांडणार असल्याचंही त्यांनी यावेळी आवर्जून नमूद केलं. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसचा निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये मोहोळ तालुक्यातील अनगर ग्रामपंचायतीला हागणदारी मुक्तीमध्ये डबल प्लस मानांकन मिळालं आहे. गेल्या वर्षी ओडीएस एफ हे मानांकन मिळालं होतं, यंदा ओडीएफ प्लस मानांकन मिळवलं मिळालं आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी सुरेश भदर यांनी काल या संदर्भात माहिती दिली. ऊस बिलांची थकबाकी येत्या दहा दिवसांमध्ये संबंधित शेतकऱ्यांच्या नावे बँकेत जमा केली जाईल असा शब्द काल सिद्धेश्वर सहकारी साखर साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना दिला आहे. माढा तालुक्यातील अरणमध्ये पांडुरंगाच्या पालखी सोहळ्याच्या स्वागताची तयारी झाली असून पालखी आज सावता महाराजांच्या भेटीला जाणार आहे. मोहोळ तालुक्यातील हराळवाडी इथल्या सौरभ ढगे, स्वप्नील पाटील आणि सागर लगड या तीन तरुणांनी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन करून प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी पदांना गवसणी घातली आहे. याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. या तिघा तरुणांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर हराळवाडीचं नाव साता समुद्रापार पोहोचवावं असं आवाहन यावेळी उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांनी केलं. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी इथल्या बालाजी चित्रमंदिराचा परवाना रद्दच ठेवण्याचा निर्णय विभागीय आयुक्तांनी घेतला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळांची वरिष्ठांकडून अचानक झाडाझडती घेतली जात असल्यानं शिक्षकांचे धाबे दणाणले आहेत. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयुक्त सचिन ओंबासे यांनी मतदान यंत्रांचा आढावा घेतला आहे. विविध बँकांच्या सीएसआर फंडातून सोलापूर महानगरपालिका दोन आरसी वाहनं आणि वीस घंटागाड्या खरेदी करणार आहे. आता तापमान. कालचं सोमवारचं हवामान विभागाकडे नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान चोवीस पूर्णांक चार दशांश, किमान तापमान माफ करा, कमाल तापमान चौतीस पूर्णांक चार दशांश, किमान तापमान चोवीस पूर्णांक तीन दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील बारा आरोपी निर्दोष सुटल्यानं राज्य सरकार आणि तपास यंत्रणांना मोठा धक्का. जुलै महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार वाढ. परिचारकांच्या बेमुदत संपाचे रुग्णाच्या आरोग्यसेवेवर परिणाम. आणि सोलापूर जिल्ह्यात चार दिवस पाऊस कोसळण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. अकरा.